कशी सोयाबीन आली बघ ना आपल्यावाली.
अहो, लय चिकुल आहे की इकडे, कसं जायचं? मी फसते भाऊ, मी नाही जात तिकडं.
अगं, ते पावसामुळं पाण्यामुळं तसं होतंय ग.
अहो, लय चिखल आहे आणि सगळं पाणीच आहे.
अरे आपण आपण पुण्याला गेलो तेव्हा केवढी लिंबाची झाडं होती ग, ही केवढ्या झाडं झाली बघ ना.
लय मोठले आहेत.
हा?
मित्रांनो, बघा आमच्या रानातली झाडं, लिंबाची, सोयाबीन बघा मित्रांनो. आणि माझा
तेव्हा का तिथं आमची हिर आहे खाली. आता हे चिखलामुळं जाता येणार तेव्हा का त्या लिंबापाशी.
तिथं विहीर आहे, त्यांना झूम करून दाखवा.
तेव्हा का त्या तेव्हा का त्या लिंब ह्या काही लिंबापाशी आमची हिर आहे, पण आता तिकडे जाताच आहे ना. ह्याच्या रानात शेतामध्ये लय पाय फसते ते या.
ते पाणी साचल्यावर का हे असं पाणी वगैरे.
हा, हे का हे चिखलामुळं पाणी साचतंय तिकडं, आम्हाला जाताच येईना. तेव्हा का तिकडं, तेव्हा का तिथं लिंबापाशी
आणि विहीर पण लय भरली पूर्ण तळ्यासारखी साच.
हिर पण लय फुल भरली या. हिर पण लय फुल भरली या.
त्याच्यामुळं नाही. तुम्हाला जायचं असलं तर चिखलात फसत फसत जा इकडं.
चिखलात काय जाता येणार आता तिकडं.
मी नाही जात.
मला सोयाबीन बघ बरं कशी, शेंगा बघ बरं.
फसले वय मी इथं.
शेंगा बघ बरं, शेंगा शेंगा बघ ना.
नाही, शेंगा नाही घेत हो का चिकुल. नको नको.
हो का, शेंगा बी लय आल्यात बाबा सोयाबीनला, भयानक शेंगा आल्यात.